श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, 1935मध्ये स्थापन झालेली RBI अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँक ही भारताची मध्यवर्ती नियामक बँक. सर्व बँकांचं आणि बँकिंग प्रणालीचं नियमन करणं, चलन जारी करणं आणि देशाच्या आर्थिक स्थिरता आणि प्रगतीकरिता देशाच्या चलनविषयक धोरणाचं व्यवस्थापन करण्याचं मोठं आणि महत्त्वाचं काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करत असते. आज रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेला 90 वर्ष पूर्ण झाली. यानिमित्ताने रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या कामकाजाविषयी आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, आज MUMBAIत भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 90व्या वर्षपूर्ती सोहळ्याचा सांगता समारंभ राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. देशाच्या आर्थिक विकासात रिझर्व्ह बँकेची भूमिका महत्त्वाची असून देशाचं आर्थिक स्थैर्य राखण्यात आणि ग्राहकांचं हित जपण्यात RBIचं काम उल्लेखनीय असल्याचे गौरवोद्गार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी यावेळी काढले. RBIने देशाच्या पेमेंट पायाभूत सुविधांचं सातत्याने आधुनिकीकरण केलं आणि तंत्रज्ञानाधारित आर्थिक परिसंस्थेला मूर्त रूप देऊन भारताला डिजिटल पेमेंटमध्ये जागतिक आघाडीवर आणलं असं त्या म्हणाल्या. श्रोते हो, आपल्या 90 वर्ष पूर्तीनिमित्त रिझर्व्ह बँकेनं गेली वर्षभर देशभरातल्या नागरिकांसाठी आर्थिक साक्षरतेबाबतचे विविध उपक्रम आयोजित केले होते. देशाचं चलनविषयक धोरण, व्यवस्थापन, देशाची आर्थिक स्थिरता, आर्थिक विकास याचबरोबर अन्य व्यावसायिक बँकांसाठी गरजेचं पतधोरण आणि रेपो दर ठरवण्यासोबतच UPI सारखी ऑनलाईन पेमेंट प्रणाली अस्तित्वात आणून ती रुजवण्याचं मोठं काम RBIनं यशस्वीपणे केलं आहे. RBIची स्थापना आणि त्याची कार्यप्रणाली याबद्दल जाणून घेऊया भारतीय रिझर्व्ह बँकेच्या माजी महाव्यवस्थापक डॉक्टर निशिता राजे यांच्याकडून.
गेल्या 90 वर्षात रिझर्व्ह बँकेने जे कार्य केलं ते दैदिप्यमान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ह्यातील सर्वात महत्त्वाचं आहे कमर्शियल बँकांवर नियंत्रण ठेवणं. कोणत्याही अर्थव्यवस्थेत जसजशी वाढ होते तसतसे सेंट्रल बँकेचे काम अधिकाधिक कठीण होत जाते. रिझर्व्ह बँकेचा फोकस हा ठेवीदारांवर सर्वप्रथम आहे. ठेवीदाराच्या हिताचं रक्षण करणं ह्या उद्दिष्टाने रिझर्व्ह बँक बँकांचे कामकाज सुरळीत चालले आहे की नाही ह्याबद्दल बरीच माहिती मिळवते.
असुरक्षता आणि रिस्क्स म्हणजे जोखमी ह्यांचं मूल्यांकन रिझर्व्ह बँक करते आणि ह्या असुरक्षितता आणि जोखमींकडे बारीक लक्ष देऊन जर असुरक्षितता वाढत असेल अथवा जोखीम वाढत असेल तर त्यासाठी त्यांचं निराकरण कसं करता येईल हे पाहते. आता वळूयात पतनिर्मितीकडे. देशातील कमर्शियल बँक सर्वात महत्त्वाचं कार्य जे करतात ते म्हणजे पतनिर्मिती. जर त्यांनी अर्थव्यवस्थेला लागणारं पतपुरवठा केला नाही तर ग्रोथला हानी पोचते. त्या उलट जर पतपुरवठा हा लागणाऱ्या पतपुरवठ्यापेक्षा खूप जास्ती झाला तर देशात चलन फुगवटा वाढतो. आता फायनान्शियल स्टॅबिलिटीकडे रिझर्व्ह बँकेचं प्रामुख्याने लक्ष आहे. फायनान्शियल स्टॅबिलिटी म्हणजे आर्थिक स्थिरता. तर प्रत्येक क्षेत्रासाठी असलेल्या विविध अनसर्टनिटीज अथवा असुरक्षता आणि रिस्क्स म्हणजे जोखमी ह्यांचं मूल्यांकन रिझर्व्ह बँक करते. चलन फुगवटा अथवा महागाई नियंत्रणात राहावी म्हणून 2016 साली भारताने इन्फ्लेशन टार्गेटिंग फ्रेमवर्क अथवा महागाई लक्ष्यीकरण चौकट ही स्वीकारली, ज्यामध्ये आपलं इन्फ्लेशनचं टार्गेट आहे 4% आणि त्याभोवती ±2%चा बँड आहे. त्याचा अर्थ असा आहे की आपली इन्फ्लेशन ही 2 ते 6% एवढ्या रेंजमध्ये ठेवणं हे रिझर्व्ह बँकेचं काम आहे. हे करण्यासाठी रिझर्व्ह बँक अनेक इन्स्ट्रुमेंट्स वापरते, जसं इंटरेस्ट रेट चेंज करते, लिक्विडिटी चेंज करते आणि अनेक इतर गोष्टी करते. आता हा जो दर आहे, इंटरेस्ट रेट आपण जो म्हणतो रिझर्व्ह बँकेचा, त्याला रेपो रेट म्हणतात आणि तो रेपो रेट अतिशय महत्त्वाचा आहे. आता कमर्शियल बँका जेव्हा ऑपरेट करतात तेव्हा त्यांना देखील बँकांची गरज पडते. जर आपल्याला एखादा मोठा एक्सपेन्स आला तर आपण काय करतो, घर घ्यायचं आहे अथवा कार घ्यायची आहे तर आपण बँकेकडे जातो. तसंच बँकेला जर एखादा मोठा एक्सपेन्स आला किंवा मोठा आउटगो आला किंवा होलसेल डिपॉझिट एकदा हललं खूप मोठं, तर बँकांनी काय करावं, तर बँका अशा वेळेस रिझर्व्ह बँकेकडे जातात आणि रिझर्व्ह बँकेकडे त्यांचा थोडा राखीव निधी तर असतो, पण त्याही खेरीज रिझर्व्ह बँक त्यांना इतर ॲडिशनल फंड्स देऊ शकते अथवा त्यांच्याकडे जर गव्हर्नमेंटचे रोखे असतील तर त्याच्या अगेन्स्ट रिझर्व्ह बँक त्यांना कर्ज पुरवठा करू शकते आणि तेही नसेल तरी रिझर्व्ह बँक त्यांना लेंडर ऑफ लास्ट रिसॉर्ट म्हणजे शेवटचा उपाय म्हणून कर्ज देणारी संस्था म्हणून कार्य करते. हे का? तर सगळे लोक आता ह्याखेरीज RBI काय करते? सरकारची बँकर म्हणून काम करते. सरकारच्या वतीने ठेवी स्वीकारते, कर स्वीकारते, देयक देणी करते, आंतरराष्ट्रीय स्तरावर सरकारचा प्रतिनिधी म्हणून काम करते, सरकारला आर्थिक सल्ला देखील देते आणि सरकारचे कर्ज व्यवस्थापित करते आणि सरकारच्या वतीने परकीय चलनचा साठा ठेवते, फॉरेन एक्सचेंज रिझर्व्स. याखेरीज reserve bank exchange rate management करते, म्हणजे विनियमन दराचे व्यवस्थापन करते, परकीय चलनचे धोरण निर्माण करते. तर हे फारच महत्त्वाचे कार्य आहे.
श्रोते हो, सरकारचं विकासाचं धोरण आणि प्रत्यक्ष चलनवाढ, महागाई दर, कर्ज नियोजन यामध्ये सातत्य राखण्याचं आणि समतोल साधण्याचं कठीण काम RBI करत आली आहे. लोकांना आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्याचं कामही अलीकडच्या काळात RBIनं केलं आहे. या सगळ्याविषयी अधिक जाणून घेऊया अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांच्याकडून.
रिझर्व्ह बँकेच्या 90 वर्षाच्या इतिहासाचा जर आपण कालखंड बघितला तर मला वाटतं रिझर्व्ह बँकेचा प्रत्येक गव्हर्नर हा त्या कालखंडाकडे समाधानाने आणि अभिमानानेच बघत असेल. मध्यवर्ती बँक म्हटलं की त्याचा मूळ उद्देश हा नेहमीच महागाई नियंत्रण राहिलेला आहे आणि अगदी दशकोत्तर आपण म्हटलं तर शतकोत्तर पण म्हणू शकतो की सरकार आणि रिझर्व्ह बँक म्हणजे रिझर्व्ह बँक ही नियामक असल्यामुळे सरकारचा हा नेहमी असाच कल असतो की एकूण वृद्धिदर कसा वाढवावा, पण रिझर्व्ह बँक त्याच्यामध्ये महागाईचा हा जो महत्त्वाचा टप्पा असतो, कर्ज देण्याचा टप्पा असतो, ह्या सगळ्याचा विचार करूनच हे कर्जाचे दर ठरवत असते. आणि त्यामध्ये कधी कधी ह्या दोन संस्थांमध्ये ज्याला आपण म्हणतो की वितुष्ट नाही तरी कॉन्फ्लिक्ट येतो. पण रिझर्व्ह बँकेचे आता सध्याचे 26वे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा, पण आतापर्यंतची कारकीर्द बघितली तर प्रत्येकाने ह्या टप्प्यात सामंजस्यच धोरण दाखवलंय. महागाईचा जर विचार केला तर अगदी गेल्या 5-7 वर्षांचा आपण जर घेतला की ज्यामुळे जगामध्ये मोठी स्थित्यंतर झाली कोरोनामुळे आणि प्रत्येक देशाने चलन छपाईवरती जोर धरला होता, पण भारत सरकारने मात्र आत्मनिर्भर भारत ह्या उद्देशाने जो स्वतःचा कार्यक्रम राबवला आणि अर्थातच त्यामध्ये आपले तत्कालीन गव्हर्नर श्री शक्तिकांत दास होते आणि एकूणच कमी कर्ज देऊन ह्या अतिशय हलाखीच्या कालखंडामध्ये भारताने एक तर संक्रमण तर केलंच, पण अख्ख्या जगामध्ये ज्याला आपण म्हणू शकतो की चलनाच्या या सगळ्या विळख्यातून भारत लवकरात लवकर बाहेर आला आणि भारतीय अर्थव्यवस्था आजच्या मितीला सुद्धा सर्वात वेगवान अर्थव्यवस्था आहे की जी जगातल्या काही निवडक आणि महत्त्वाच्या देशांमध्ये. आणि ह्यामध्ये एक असं पण आपल्याला नमूद करता येईल की तत्कालीन गव्हर्नर श्री दास यांनी ही कर्ज जेव्हा सरकारने काढली ती कमीत कमी दरामध्ये, म्हणजे कर्जाचा कमीत कमी दर ठेवून त्यांनी ती कर्ज रेज केली आणि अर्थात त्याच्यामुळे सरकारला आणि अर्थातच जनतेला त्याचा कमीत कमी कसा फटका बसवता येईल याची काळजी घेतली गेली. आणि आपण म्हणूनच बघतोय की एक जे सातत्य लागतं देशाच्या वृद्धीमध्ये ते अजूनही भारत टिकवून आहे. आणि अर्थात त्याला मोठी परंपरा पण आहे पूर्वीच्या सगळ्या गव्हर्नर्सची, मग ते डॉक्टर रेड्डी असू दे, डॉक्टर सुब्बाराव असू देत किंवा डॉक्टर बिमल जालन असू देत, यांची कारकीर्द नेहमीच ही वाखाणण्यासारखी राहिलेली आहे. डॉक्टर रेड्डींनी तर आपल्याला माहिती आहे की जेव्हा 2008 साली अमेरिकेमध्ये जी मोठी ज्याला आपण म्हणू शकतो अख्ख्या जगाला हादरवणारी अर्थव्यवस्था कोसळली होती, त्या काळात सुद्धा ज्याला आपण म्हणतो हाऊसिंग लोन आहे त्याच्यावरती कमीत कमी कर्ज देऊन त्यांनी भारतामध्ये अशी परिस्थिती आणू दिली नाही. एक संक्रमणाचा काळ म्हटलं तर काही मुद्दे आपल्याला लक्षात येतात की UPI म्हणजे त्याला आपण भारताच्या आर्थिक व्यवहारांचं हृदय असंच म्हणू शकतो आणि UPIच्या माध्यमातून रिझर्व्ह बँकेने जो पुढाकार घेतला आणि आजच्या घडीला आपण अभिमानाने सांगू शकतो की जवळजवळ जी डिजिटल ट्रान्झॅक्शन्स होतात अख्ख्या जगामध्ये त्यातली सुमारे 49.5% हे फक्त भारतात होतात आणि ह्याचा फायदा हा तळागाळातल्या प्रत्येक माणसाला होतो. एका निमिषात तुम्ही आपल्या खात्यातले पैसे दुसऱ्याच्या खात्यात देऊ शकता आणि ह्याचा प्रचंड मोठा परिणाम म्हणजे ज्याला आपण म्हणतो की कर्जाचं वितरण आहे हे चांगल्या प्रकारे आणि कमीत कमी वेळात होऊ लागलं. अर्थातच ज्याला आपण म्हणतो की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जी आपण ज्याचा जॅम ट्रिनिटीचा उल्लेख केला जातो की जनधन अकाउंट जी सुमारे 52 करोड जनधन अकाउंट उघडली गेली या काळामध्ये आणि अर्थातच आपण मोबाईलच्या माध्यमाद्वारे आणि UPIच्या माध्यमाद्वारे हे सगळे पैसे आता ट्रान्सफर होतात आणि त्याचा तळागाळातल्या लोकांना खूप मोठा फायदा झाला आहे. अजून एक दोन गोष्टींचा उल्लेख करायचा झाला तर जे आपण बघतो की बऱ्याच वेळेला खाती आहेत ती निष्क्रिय असतात आणि मग त्या निष्क्रिय खात्यामधले पैसे पडले त्याचं काय करायचं हा मोठं प्रश्नचिन्ह असतं नियामक मंडळाकडे. पण RBI ह्या बाबतीत एक चांगल्या गोष्टींचा एक धडा घालून दिला. काही महिन्यांपूर्वी 100 दिवसात आपल्या खात्यातील 100 जे असे ग्राहक आहेत की ज्यांची खाती निष्क्रिय आहेत आणि त्याच्यामध्ये काही व्यवहार होत नाहीत, तर अशा खात्यात जे ग्राहक आहेत त्यांचे पत्ता, त्यांचा ईमेल ID किंवा फोन नंबर शोधून काढून ती सगळी खाती कशी ॲक्टिव्हेट करावी याच्यावरती RBIने जोर धरला होता. अर्थात त्यात कोऑपरेटिव्ह बँकांना पण सामावून घेतलं होतं. आत्ताचंच अगदी उदाहरण घेतलं तर ज्याला आपण म्हणतो की नॉमिनेशन्स आहेत, तर RBIने ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टपेक्षाही एक वरची स्टेप घेतली ती म्हणजे 4 नॉमिनेशन सध्या त्यांनी त्याची परवानगी दिली आहे आणि त्या 4 नॉमिनेशनमध्ये तुम्ही 4 जणांना जी काही तुमची इच्छा आहे त्याप्रमाणे टक्केवारी देऊ शकता, 10, 20, 25 कशीही. आणि जेव्हा तुम्ही 4 नॉमिनेशन करता अ, ब, क, ड, तर त्या 4 नॉमिनेशनमध्ये त्या खातेदाराच्या हयातीत समजा एखाद्या नॉमिनेशनचा जर मृत्यू झाला तर बाकीच्या तिघांकडे त्याचं आपसुकच ते हस्तांतरण केलं जातं. अशा तऱ्हेचे कायदे RBIने आणले. आणि अगदी सध्याच्या काळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायबर सिक्युरिटी. RBI गेले जवळजवळ 4 ते 5 वर्ष सातत्याने ह्या सायबर सिक्युरिटीमध्ये लोकांनी कसं सजग राहिलं पाहिजे, OTP share करू नये, ह्याचं अगदी तळागाळाच्या माणसापर्यंत RBI हे सगळे आपले जे जोखमीचे जे पैलू आहेत ते लोकांना सांगत आहे. आणि त्या दृष्टीने मला वाटतं ग्राहकाला पण फायदा होतोय. आणि ह्या सगळ्याचाच आपण जर एकूण आलेख बघितला तर RBI जी 9 दशकं जी आतापर्यंत पार केली ती दिमाखाने केली असंच म्हणता येईल. आणि अजून एक दशक जेव्हा पार होईल तेव्हा RBIने अजून काही महत्त्वाचे निर्णय घेतले असतील असं आपल्याला दिसेल, यात काही शंका नाही.
श्रोते हो, बाजारातल्या किमती स्थिर राखण्याबरोबरच आर्थिक विकासाला पाठिंबा देत इंडियन रुपी INR म्हणजेच भारतीय रुपया हे चलन जारी करून त्याचा पुरवठा नियंत्रित करण्याचं काम RBI आपल्या अन्य महत्त्वाच्या कामांबरोबर गेली 9 दशकं सातत्यानं करते आहे. सुरक्षितपणे आणि फसवणूक न होऊ देता आर्थिक व्यवहार करण्याकरता लोकांना साक्षर करते आहे. आणि हे सगळं करत करत आर्थिक साक्षर बना, सुरक्षित रहा असं सांगत RBI आपल्या शतकपूर्तीकडे जोमाने वाटचाल करते आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्तविभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन उमा रायकर.